आणि ज्याने आपले विचार व्यक्त केले ते रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आर सी घरत साहेब, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा ॲडव्होकेट श्रद्धा ठाकूर, ज्या तालुक्यामध्ये हा मोर्चा संपन्न होतोय त्या तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे नेते जिल्ह्याचे उपाध्यक्ष ज्ञानदेव पवार, पंकजी तांबे, या ठिकाणी रोह्यावरून आलेले जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष समीर सकपाळ, महाडच्या नगराध्यक्षा स्नेहल जगताप, युवक काँग्रेसचे पदाधिकारी, महिला काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व तालुक्यातून आलेले अध्यक्ष आणि तालुक्याचे अध्यक्ष विलास सुर्वे, उपस्थित सर्व बंधू भगिनी, पत्रकार आणि सहकारी मित्रांनो, माननीय प्रांताध्यक्ष अशोकरावजी चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सरकारने घेतलेल्या घोषणा, सरकारने दिलेली आश्वासनं, त्याची पूर्तता नक्की होते की काय, या सगळ्या गोष्टींचा वेध घेत असताना आज आपण या ठिकाणी पेट्रोल, डिझेल आणि गॅस वाढ, शेतकऱ्यांची आत्महत्या, महाराष्ट्रातले विविध प्रश्न याच्यावरती आपण मोर्चाचं आयोजन केलं. आम्ही सातत्याने पनवेलला या ठिकाणी कार्यक्रम होत असतात, अलिबागमध्ये कार्यक्रम होत असतात, महाडमध्ये कार्यक्रम होत असतात आणि म्हणून दक्षिण रायगडमध्ये माणगावमध्ये देखील या मोर्चाचं आयोजन करावं या दृष्टिकोनातून आजचा आपण मोर्चा आज आयोजित केलेला आहे. राज्यामध्ये तीन तारखा दिल्या, एकोणतीस, तीस, एकतीस आणि प्रत्येक ठिकाणी राज्यामध्ये हे मोर्चे संपन्न होत आहेत. मित्रांनो, आज आपल्याला मोर्चा काढण्याची पाळी का आली? या देशामध्ये मोदी सरकार येण्यापूर्वी डिजिटल इंडियाचा नारा देत या ठिकाणचा इलेक्ट्रॉनिक मीडियाचा गैरवापर करत, सोशल मीडियाचा गैरवापर करत वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती दिल्या. या जाहिरातीमध्ये असं काही चित्र निर्माण केलं की जणू काही या काँग्रेसच्या सरकारने हा देश विकून टाकलेला आहे. प्रचंड महागाई वाढवलेली आहे, प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. आज भारतातल्या जनतेची दिशाभूल करत प्रचंड अशी या ठिकाणी मेजॉरिटी मिळवत हे सत्तेत आले. आज या ठिकाणी सत्तेमध्ये आल्यानंतर दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्याची यांच्यावरती वेळ आली. आज तुम्ही सांगा, जवळजवळ चार वर्ष मोदी सरकारला झाली, एक तरी कुठलं दिलेलं आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं मला सांगा. आज माझ्या भगिनी या ठिकाणी भाषण करत होत्या, एक जाहिरात होती, त्या जाहिरामध्ये एक महिला भगिनी यायची आणि ती सांगायची, प्रचंड महागाई वाढलेली आहे, गॅसचे दर गगनाला भिडलेले आहेत, आमची संसार कसा करायचा, माझ्या मुलांनी शिक्षण कसं करायचंय, अरे कसा कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, आणि आता या ठिकाणी यांना जनता माफ करणार नाही. आता त्या बाईंना लोक महाराष्ट्रात शोधतायत, बाई तुम्ही कुठं आहात? अहो त्यावेळेला गॅस साडेचारशे रुपये होता, आता आठशे रुपये झाला. महागाई कमी झाली की वाढली? आम्हाला अजून भारताचं गणितच कळलेलं नाही, जरा या आणि समजावून सांगा. बाई कुठं सापडत नाही.
सतत दिसणारे टीव्हीवरचे मोदी आता कुठं दिसत नाहीत, स्पष्टीकरण कुठं देताना दिसत नाही. अहो मला सांगा, या ठिकाणी एकोणीस वेळा या गॅसची वाढ झालेली आहे. आज ज्या ठिकाणी पेट्रोल आहे, या पेट्रोलच्या वेळेला स्मृती इराणी असतील किंवा या ठिकाणी अरुण जेटली असतील, सुषमा स्वराज असतील, अकाळ तांडव त्या ठिकाणी करायचे. राज्यसभेत असतील, लोकसभेमध्ये असतील, रस्त्यावरती असतील, कुठे ठिय्या आंदोलन कर. आज त्याच सभागृहामध्ये तुम्ही त्या ठिकाणी बसताय आणि त्या ठिकाणी तुम्ही ज्या वेळेला विरोधी पक्षाचे आमचे सभासद खासदार त्या ठिकाणी तुमच्यावरती आसूड ओढतात, त्यावेळेला शर्मेने तुम्ही मान खाली घालता. अरे स्वाभिमान तुमच्याकडे आहे कुठे? खऱ्या अर्थाने स्वाभिमान जर असता तर तुम्ही त्या ठिकाणी राजीनामा देऊन बाहेर पडला. या भारतामध्ये एकच गोष्ट लक्षात लोकांची आलेली आहे की ज्या वेळेला मोदी टीव्हीवरती येतात आता काय बोलतील त्यांचा पत्ता लागणार नाही. त्यांना इतकी झोपेत सवय लागलेली आहे मित्रो, भाईयो बहिणो, याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. संसदीय लोकप्रणालीमध्ये मी तुम्हाला सांगतो, लोकसभेमध्ये कधी हे सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, सन्माननीय सभासद बांधवनो अशा पद्धतीने बोलायचं असतं. काल परवाचं एक स्टेटमेंट मी बघितलं, मोदी भावनेच्या भरात भाईयो बहिणो मित्रो लोकसभेमध्ये, म्हणजे देशाचे पंतप्रधान आहेत की ह्या देशाच्या दिशाभूल करणारा गारुडी आहे, अशा पद्धतीची आजची भारताची परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज हा सिम्बॉलिक निषेध आहे. काल परवा ह्या आंदोलन सुरू करत असताना मी एका रिक्षावाल्याशी चर्चा केली. रिक्षावाल्याशी चर्चा करत असताना त्याला म्हटलं, तुम्हाला कसं परवडतं? म्हटलं, साहेब खरंच परवडत नाही आम्हाला. आज शंभर रुपयाच्या आसपास पेट्रोल रिक्षा तो त्या ठिकाणी आज पेट्रोलचा दर झाला, डिझेलचा दर वाढला, मेकॅनिकल खर्च परवडत नाही. आणि म्हणून सहज माहिती घेत असताना स्पेअर पार्टची मी माहिती घ्यायला गेलो. एका टायरवाल्याला विचारलं, हा जो काही जीएसटी लागला त्या जीएसटी मध्ये साधारणतः टायरला जीएसटी किती आहे? म्हटलं लक्झरियस आयटम मध्ये टायर आले आणि अठ्ठावीस टक्के जीएसटी टायरला लागलेले. म्हणजे रिक्षावाला देखील आता आमच्या ह्या मोदी सरकारमध्ये लक्झरियस माणूस बसलेला आहे. म्हणजे एक चाय वाले ने इनको भी बहुत बढ़िया बना दिया, ये भी कल प्राइम मिनिस्टर बन सकता है. अरे काय देशाची थट्टा लावलेली आहे तुम्ही? कुणाचा कशामध्ये पायपोस नाही. तुम्हाला खरोखर देशाच्या जनतेसाठी जीएसटी लावून या ठिकाणी अधिभार कमी करायचा असेल तर तुम्ही पेट्रोल डिझेल जीएसटी मध्ये का घेतलं नाहीत? आज या ठिकाणी सर्वाधिक अठ्ठावीस टक्के पेट्रोल डिझेलला आपण जे पर्सेंटेज काढलं तर पन्नास बावन्न टक्क्याच्या वरती त्या ठिकाणी आपण जातोय. एकट्या महाराष्ट्रामध्ये एकोणीस रुपये अधिभार दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी या पेट्रोल आणि डिझेलला प्रति लिटर लावलेला आहे, कुणाला माहित नाही. देशातलं सगळ्यात महागडं पेट्रोल आणि डिझेल या महाराष्ट्रामध्ये मिळतंय. अरे ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही इतका अधिभार लावता तोच धर्मा पाटील तुमच्या मंत्रालयामध्ये येतो. चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा त्या ठिकाणी विष पितो. हे तुमचं सरकार, ही तुमची शेतकऱ्यांची केलेली क्रूर चेष्टा. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला मला आता जागा व्हायला लागणार आहे. लोक आज म्हणायला लागतायत, एक ही भूल कमल का फूल. आम्हाला पुन्हा अच्छे दिन ते नको, जे होते काँग्रेसचे ते अच्छे दिन आमचे चांगले होते, सुखाने तरी आम्ही रोजीरोटी त्या ठिकाणी खात होतो. आज आम्हाला आठवतात पंडित जवाहरलाल नेहरू, आज आम्हाला आठवतात त्या ठिकाणी राजीव गांधी, आज आम्हाला आठवतात इंदिरा गांधी, आज आम्हाला आठवतात त्या ठिकाणी आज मनमोहन सिंग, आज आम्हाला आठवतात बॅरिस्टर आर अंतुले. अरे ज्यांनी व्हिजन सर्वसामान्य माणूस, तळागाळातला माणूस नजरेसमोर ठेवला आणि राज्य कारभार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. ज्या छत्रपती शिवरायांचा पुतळा जो फोटो मंत्रालयामध्ये लावण्याचं काम बॅरिस्टर आर अंतुलेने केलं, अरे तुम्हीच या ठिकाणी मुख्यमंत्री झाल्यानंतर आमच्या काँग्रेसची जी संकल्पना होती अरबी समुद्रामध्ये छत्रपतींचं स्मारक उभं करण्याचं, माननीय पंतप्रधानांच्या हस्ते सव्वा वर्षापूर्वी त्याचं भूमिपूजन झालं. काय झालं परिस्थिती पुढे? अजून पाण्यामध्ये फक्त आमचं अरबी समुद्रामध्ये लाटाच दिसत आहेत आम्हाला, आमचं त्या ठिकाणी स्मारक कुठं उभं राहताना दिसत नाही. अनेक वेळा टेंडर काढून कोण टेंडर घ्यायला तयार नाही, कारण सरकारकडे पैसाच नाही, घोषणांचा पाऊस आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांचा इंदू मिल मध्ये असणारा स्मारक का त्या ठिकाणी सहा वर्ष झालं होऊ शकत नाही? अशा अनेक गोष्टी मित्रांनो या ठिकाणी आहेत. आज ज्या छत्रपतींच्या बाबतीमध्ये नाव घेऊन या ठिकाणी मताचा जोगावरा भागणारे नुसतं भाजप सरकार नाही, त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बरोबर त्या ठिकाणी सत्तेची गाजरं खाऊन बाहेर आल्यानंतर ढेकरद्यात भांडणं करणारी शिवसेना पण सोबत त्यांची आहे. अरे मला सांगा, स्वाभिमानी बाळासाहेब ठाकरे असते तर कधीच त्यातनं बाहेर पडले असते, पण स्वाभिमानामधला स्वा निघून गेलेला आहे. भान अभिमान तर राहिलेलाच नाही, पण भान जाग्यावर नसणारे उद्धव ठाकरे फक्त सत्तेची फळं चाकतायत. मित्रांनो, आज त्या ठिकाणी कालच्या कॅबिनेटमध्ये त्यांचेच मंत्री दिवाकर रावते विचारतात, धर्मा पाटीलवरती मुख्यमंत्रीचं तोंड बंद का? अरे स्वाभिमान असेल तर राजीनामा द्या, देऊ शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण दोघे भाऊ भाऊ वाटेल तेवढं भांडू, पण जे काही मिळेल ते वाटून खाऊ, या संकल्पामधून या ठिकाणी ह्या महाराष्ट्राची वाटचाल चाललेली आहे. आणि म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आज भगिनी या ठिकाणी त्रस्त आहे. नोटबंदीमध्ये सर्वाधिक नुकसान कोणाचं झालं असेल? सर्वसामान्य गरीब माणसाचं झालं. या ठिकाणी टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी या सगळ्यांनी आपलं व्हाईट पैसे अगोदरच करून ठेवले होते, कारण देशामध्ये येणारा प्रत्येक निर्णय सरकारला कळायच्या अगोदर मोदी उद्योजकांना पहिल्यांदा त्यांचे काही बगल बच्चे सांगतात, ते त्यांचा उखळ पांढरा करतात. पण या ठिकाणी मरतो तो गरीब माणूस. आज या ठिकाणी बँकांमध्ये लाईन कुणाची लागली होती? टाटाची नव्हती, बिर्लाची नव्हती, अंबानीची नव्हती, अदानीची नव्हती, सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याच्या पेन्शन वृत्त सर्वसामान्य कर्मचाऱ्याची लागली होती. अनेक जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. याला जबाबदार कोण आहे? म्हणून तुम्ही या ठिकाणी आज वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा करता, सरकारला अडचणीमध्ये आणता. आज महाराष्ट्र सरकारमध्ये आमच्या आरसी घरात सांगितलेली गोष्ट खरी आहे. एखादा प्रकल्प ज्या तालुक्यामध्ये येणार असेल त्याच्या ठिकाणची पाच हजार एकर जमीन अगोदरच विकली जाते. शेतकरी भोळा भाबडा आहे, त्याला माहित नसतो, कमी दराने त्याची जमीन त्यांचे मंत्री, आमदार, खासदार हे अगोदर घेतात. माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये मी यादी जर काढली तर ह्या सरकारमधल्या अनेक मंत्र्यांनी हजारो एकर जमीन या ठिकाणी पनवेल, पेण ह्या भागामध्ये घेतलेले सातबारे आज माझ्याकडे आहेत. मी अतिशय जबाबदारीने आणि विश्वासाने बोलतो. आणि म्हणून मित्रांनो, हे सरकार आपलं नाही.
तेव्हा तुम्ही आज विचार केला पाहिजे. राहुल गांधी या ठिकाणी आज भारताचे अध्यक्ष झाले काँग्रेस पक्षाचे, आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाल्यानंतर कालपर्यंत ज्यांना पप्पू पप्पू हिनवत होते, पप्पूनी धडक डायरेक्ट तुमच्या घरात गुजरातमध्ये दिली आणि तुमची फॅ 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 केली. अरे भारताच्या पंतप्रधानाला त्या ठिकाणी जाऊन आज तुम्हाला शेकडो सभा घ्याव्या लागल्या. अरे बाल बाल बच गए तुम. आता म्हणते भाई पप्पू तो पास हो गया यार, बहुत जोर में, अभी तो ये सुनने वाला नहीं है. आणि खरोखर आज देशामध्ये लोकांना वाटायला लागलेलं आहे की राहुलजींच्या नेतृत्वामध्ये या भारताचे ते पंतप्रधान झाले पाहिजेत, महाराष्ट्रामध्ये पुन्हा काँग्रेसचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे. खरोखर अच्छे दिन जे असतील ते हेच लोक या ठिकाणी देऊ शकतात. म्हणून यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. पुन्हा आपल्याला प्रत्येक तालुक्या तालुक्यावरती या ठिकाणी मोर्चे काढायचे आहेत. आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. हे सरकार कधी कोसळणार आहे, कारण यांचा पायपोस यांच्यामध्ये नाही. शिवसेनेला वेगळी चूल मांडावीशी वाटते, पण अजूनही सोडावंसं वाटत नाही. एखाद दिवशी हे कधी कोणाला सोडतील आणि कधी कोणाला निवडणुकीला सामोरं, आपण आजपासून सज्ज झालं पाहिजे. आपल्याला जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर या ठिकाणी काँग्रेसची विचारधारा जी आहे ती सर्व धर्म समभावाची. आपण सर्व जाती धर्माला एकत्र करत छत्रपती शिवरायांना अभिवाद असणारं रयतेचं राज्य या ठिकाणी काँग्रेस पक्षाने निर्माण करत काम केलेलं आहे. पण हे राज्य सरकार काय करतंय? मुस्लिमांवरती हल्ला कर, दलितांवर हल्ला कर, वेगवेगळ्या जातींना या ठिकाणी झुंजत ठेव. मिळालं का हो मराठ्यांना आरक्षण? मिळालं का हो धनगरांना आरक्षण? प्रत्येक जण या ठिकाणी आरक्षण आरक्षण मागतोय, पण आज हे सरकार रक्षण करतानाच कमी या ठिकाणी पडतंय. पानसरेंची हत्या होते, कलगुरूंची हत्या होते आणि ते आज मारेकरी या ठिकाणी मोकळ्या पद्धतीने फिरतायत. कायद्याचं राज्य ह्या महाराष्ट्रात राहिलेलं नाही. आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मी निश्चितपणे तुमचं मनापासून अभिनंदन करतो. ज्ञानेश्वरजी, पंकजजी, डॉक्टर या ठिकाणी असतील, सुर्वे असतील, चव्हाण असतील, खरोखर मानगाववाल्याने तुम्ही आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. सदैव काँग्रेस पक्ष या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये नंबर एक होता. आज पुन्हा एकदा लोकांना वाटायला लागलेलं आहे ही सगळी माणसं अत्यंत खोटारडी आहेत. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलेली काँग्रेस हीच खरी काँग्रेस, गरिबांची काँग्रेस आहे आणि पुन्हा एकदा त्यांनी उभारी घेतली पाहिजे. निश्चितपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुमचं नक्की चांगल्या पद्धतीने आम्ही नेतृत्व करतो आहोत आणि म्हणून काँग्रेसच्या पाठीशी तुम्ही या ठिकाणी राहायचंय आणि पददलितांना सगळ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आपलं सरकार या ठिकाणी सत्तेवरती आणायचंय, अशा प्रकारचं मी आपल्याला आवाहन करतो. आम्ही आता एक पाच सहा मंडळी या ठिकाणी.